ज्या वेळेस शिवसेनेमध्ये गद्दारी करून 40 गद्दार सुरत गुवाहाटी मार्गे पलायन केले, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्यामध्ये शरददादा कोळी यांचा मोठा हातभार आहे. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्ती, त्यांनी ज्यावेळेस पक्षामध्ये बंडाळी झाली, गद्दारी झाली, त्यावेळेस त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन ह्या गद्दारांना चोप बसावा आणि हे जे षडयंत्र करून यांनी पळून गेलेले आहेत, ह्या वेळेस पक्षाचं धुरा शरददादा कोळी यांनी स्वतःच्या खांद्यावर घेऊन जे उद्धव साहेबांच्या विरोधात बोलतील, तो निल्या राणे असू दे, नितेश राणे असू दे किंवा एक गद्दार लोक असू दे, संजय शिरसाट वगैरे, मग ह्यांना सगळं पूर्ण उडण्याचं काम शरददादा कोळी यांनी केलं. मग त्याच्यामुळं आमच्या सर्व शिवसैनिकाची विनंती आहे, अशा एका सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील एक धडाडीचा जो नेतृत्व करतोय, कुठलंही वार अंगावरती घेतो, अशा एका कार्यकर्त्याला उद्धव साहेबांनी संधी द्यावं, आदित्य साहेबांनी संधी द्यावं, असं आमच्या शिवसेनेच्या वतीनं मागणी आहे.
काय बॅनरवर काय मॅटर, काय लिहिलं तुम्ही?
बॅनरवरती आजपर्यंत शरददादांना ह्या गद्दारांनी कशा प्रकारे शरददादांचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला, शरददादाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आणि शरददादांनी त्यांना कुठल्या प्रकारे प्रत्युत्तर दिलं आणि कुठल्या कुठल्या सभेमध्ये शरददादांनी सगळं वार, मातोश्रीवरती वार असू द्या, उद्धव साहेबाचे वार असू द्या किंवा शिवसेनेवरती वार असू द्या, ते शरददादा कोळींनी स्वतःच्या अंगावरती घेऊन आणि सर्वसामान्य शिवसैनिकांचा जो जोश आहे तो वाढवण्याचा त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे एक तरुण वर्गामध्ये शरददादांचं एक चांगलं क्रेज आहे, त्याच्यामुळे त्यांना विधान परिषदेवरती संधी द्यावी असं आम्ही मागणी करतो.